परत आता काल साहेब आले, म्हणजे ह्या अल्पसंख्याक माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या मागं का लागलेले आहेत?
घाटगे साहेब, प्रजा विरुद्ध राजा असं का म्हणावं लागतंय तुम्हाला?
पवार साहेब मागे लागले तसं म्हणायचं आहे.
प्रजा विरुद्ध राजा असं का म्हणावं लागतंय तुम्हाला?
पवार साहेब मागे लागलेले आहेत.
नाही, पण अशी ते पवार साहेबच म्हणतायत ना दरवेळेला. त्यांची भाषणं ऐका कालची, याच्यापूर्वीची. त्यांनी कायमपणानं प्रजेचाच प्रचार केलेला आहे, रयतेचा प्रचार केलेला आहे आणि मनातनं त्यांची भूमिका तीच असावी.
परंतु तुतारी घेतल्यामुळं कितपत आव्हान वाटतं Samarjeet Ghatge यांचं?
पवार साहेब अल्पसंख्याक नेत्यांच्या मागे लागलेले आहेत का?
Samarjeet Ghatge.
हे बघा, आता निवडणुकीचा रिझल्ट कळवेल. आपण निवडणुकी आधी बोलणं बरोबर नाही. शेवटी कुठल्याही माणसाला आपण कमी लेखत नाही, परंतु पवार साहब से मेरा बैर नहीं, समरजीत अब तुम्हारी खैर नहीं.
जंगलाला आग लागल्यानंतर बिबट्यासोबत गेंडाही पळाला अशा शब्दात उत्तम
2019 साली
अरे,
जानकर यांनी कालच्या कार्यक्रमात टीका केली.
2019 साली कागलमध्ये तिरंगी लढत झाल्यामुळे तुमचा विजय हा सोपा झाला होता, मात्र यंदा थेट समोरासमोर सामना आहे. कशा पद्धतीने बघता, आव्हान आहे का?
एकूण 6 निवडणुका झालेल्या आहेत, त्यामध्ये एकास एक 3 वेळा झालेली आहे. एक म्हणजे एक एक तीन तिरंगी नाही, तिरंगी गेल्याच वेळा झाली.
अल्पसंख्याकांचा नुकताच एक मेळावा झाला, त्याच्यात Sharad Pawar असं म्हणाले की अल्पसंख्याकांना चांगल्या पद्धतीने संधी यावेळेस आम्ही देणार आहोत. एकीकडे अशा पद्धतीचं वक्तव्य आणि दुसरीकडे कुठेतरी अल्पसंख्याकांच्या मागं लागणं असं सुतोवाच आहे.
नाही, मला त्याबद्दल म्हणायचं नाही. माझं म्हणणं काय, माझं म्हणणं काय की परवा ते प्रवेश करणार होते, जयंत पाटील आले होते, सभा झाली होती, पुन्हा साहेब स्वतः काल आले. आता आम्ही काय 45-50 वर गेलेलो आहे ना, आमदार जे 50 वर गेले आहेत, मग माझ्यासारख्या सामान्य अल्पसंख्याकांच्या मागे का लागले एवढा जोर, काय उद्देश हेच मला समजलेलं नाही.
तर जानकरांना
जंगलाला आग लागल्यानंतर जंगलाला
तुम्हाला काय कारण वाटतं समरजित यांना ज्या पद्धतीनं घेण्यात आलेलं आहे ते सातत्यानं तुमच्यावर टीका करतात, हीच त्यांची पात्रता आहे.
नाही, मला काय कारण मला काय माहिती नाही साहेब माझे. नाही, ही निवडणूक ही नायक नायक विरुद्ध खलनायक आहे.
जयंत पाटील यांनी असा उल्लेख केला आहे की समरजित यांच्या संस्था चांगल्या
उत्तम जानकर यांची सुद्धा टीका पाहायला मिळाली तुमच्यावरती. जंगलाला आग लागल्यानंतर
नाही, मला काय त्यांचं माहिती
ऐका ना, जयंत पाटील यांनी असा उल्लेख केला की समरजित यांच्या संस्था चांगल्या आहेत, मात्र तुमच्या संस्था ह्या भ्रष्टाचाराने बरबडलेल्या, असा उल्लेख जयंत पाटील यांनी केलेला आहे.
बिबट्यासोबत
नाही, केलेलं नाही त्यांनी. जयंत पाटील बोलूच शकत नाहीत,
ते संस्थांवर टीका केली.
एकीकडं
नाही बोलू शकत नाहीत.
मुश्रीफ साहेब ते म्हणतायत,
आपण जर पाहिलं, ज्यावेळेस तुमच्यावर कारवाई झाल्या होत्या त्यावेळेस ज्या कुटुंबानं तुमची ज्या पद्धतीने तुमच्या कुटुंबाची फरफड झाली होती संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिली, त्यावेळेस सुप्रियाताईंना प्रामुख्याने याच्यावर बोलताना असं म्हटलं, ज्या काही संस्था तुमच्या संस्था या संदर्भातच सुप्रियाताईंनी
कुणी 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 केली होती? कोण होतं यात? या मागं कोण होतं? या मागं कोण होतं?
Samarjeet Ghatge.
म्हणून ही नायक विरुद्ध खलनायक लढाई आहे.
जबाब देऊ अशा पद्धती,
घाटगे साहेब, त्यांनी म्हटलंय की आगामी निवडणुकीमध्ये जवळपास 30 ते 40 हजाराचा फरक असेल विजयामध्ये, घाटगे म्हणतायत.
कुणाचा? अहो, मी तेच सांगितलं ना तुम्हाला. आता किती मतांनी येईल तर निवडणूक ठरवेल ना.
तुमच्या सोबत असणारे काही नेते शरद पवारांच्या भेटी घेत असल्याचं पाहायला मिळालं. केपी पाटील असतील, AY पाटील असतील,
अहो, मी सांगतोय ना, जिथं जागा रिक्त आहे तिथं जातायत ना सगळेच.
म्हणजे तुमचं पाठिंबा आहे कुठेतरी ह्या
पवार साहेबांचं
पाठिंबा नाही, कुणाला पाठिंबा मग आता?
हे जे मंडळी सगळे चाललेले आहेत आणि
अहो, असं कसं
पण तुमच्या
तुमची लोक आहेत
असेल?
सोबतचे नेते जर तिकडे जात असतील तर त्याकडे तुम्ही कसं
ते काय
अहो, त्यांना
पाहता?
त्याचा फटका बसेल का राष्ट्रवादी
आता निवडणूक लढवायची ना.
Ajit Pawar गट किंवा Ajit Pawar यांचा जो पक्ष आहे त्याला फटका बसेल का? अशी जी दांडावरची लोक आहेत ती दांड बदलतायत त्याच्यावर?
अहो, ते कुठे जात आहे? ते ज्यांना तिकीट मिळणार आहे तिथं विरोधी तिकीट मिळणार नाही तिथं जात आहेत.
राधानगरीतले तिन्ही नेते आपल्याकडचे जात आहेत म्हणजे पीपी असतील,
तुमचा एकटा
आता गेल्या
पी
विरुद्ध बाकीचे असा संघर्ष.
गेल्या वेळेला सुद्धा आम्ही दोघांच्या समजुता करण्यापर्यंत समजत झाला नाही. ते मेहुण्या पाहुण्यांची जी आहे ते समजुता होण्याच्या पलीकडे आहे. मी तर थकलेलो आहे ते मिटवण्यामध्ये.
Sharad पवारांनी Samarjeet Ghatge यांना आश्वासन दिलेलं आहे की तुम्ही आमदार राहणार नाही, तुम्हाला मोठी जबाबदारी देण्यात येईल.
तुम्ही पाठीवरचा देव खाली ठेवला.
नाही, ते मेजॉरिटी त्याला बहुमत व्हावं लागतं, निवडून यावं लागतं आणि बहुमत व्हावं लागतं.
तुम्ही पाठीवर.
सर, ते म्हणतायत आम्ही आमदारच करणार नाही समरजितना, तर मंत्री पण करू.
नाही नाही, ते निवडून यावं लागतं आणि बहुमत व्हावं लागतं.
आणि तुम्ही.